तेवढं झालं की येते ती मिथुन. मिथुनेमध्ये बुधाची बौद्धिकता भरपूर आहे, पण स्पष्टता पूर्ण नाही. ही रास अभिसारकेसारखी, प्रेमात पडेलही आणि प्रेमात पाडेलही. फक्त एवढं आहे, एक वाक्यातली गोष्ट ती 10 वाक्यात सांगते. डिस्क्रिप्टिव्ह म्हणजे एखाद्या व्यक्तीनं डिस्क्रिप्टिव्ह निबंध लिहिला की ओळखून घ्यावा तो मिथुनेचा. या राशीला एक अलौकिक बुद्धिमत्ता लाभलेली असते. यांचा बुद्ध्यांक नेहमी हाय असतो, पण 100त 99 वेळा यांचे बीपी शूट झालेले असतात. समोरच्या व्यक्तीचा प्रचंड विचार करणे ही मिथुनेची जन्मजात खोडे असं म्हणू आपण. या व्यक्ती बुद्धिबळ खेळताना खूप सापडतात, कारण बुद्धिबळात बेसिकली समोरचा काय बुद्धी वापरेल हे बघून, हे ठरवून आपण आपली चाल खेळायची असते. ती मिथुनेला परफेक्ट जमते. तुम्हाला बुद्धिबळ खेळताना एखाद्या मिथुन व्यक्तीशी टफ जायचं असेल ना, त्या व्यक्तीला बोलतं ठेवा, विषय काढा, बोलतं ठेवा. कदाचित तुम्ही मिथुनेला चेकमेट करू शकाल, कदाचित. कारण एकदा ते बोलण्यात गुंगले की त्यांचं डावावरचं लक्ष कमी होतं, आणि डावावरचं लक्ष कमी झालं, प्याद्याची फिरवा फिरवी करून 64 घरांचा राजा बादशाह चेकमेटला आणून ठेवता येतो. पण ते जर ती व्यक्ती शांतपणे खेळत असेल, नो वे, तुम्हाला चेकमेट खावी लागणार. एक आहे, मिथुन वृषभेसारखी गदा मेहनत करणार नाही किंवा मेषेसारखी करारीपणा दाखवणार नाही, पण ॲडमिनिस्ट्रेशन ते उत्तम करू शकतात. हे तुम्ही काही व्यक्तींचं ऑफिसमध्ये असतं बघा की काही हरवलं तर तुम्ही सांगता की अरे ते अमक्या अमक्याला विचार, त्याला सगळं माहिती असतं. ती मिथुनेची व्यक्ती असते.
15 वर्षापूर्वी आलेली कागदपत्र त्यावेळेला फायलिंग करून आपण कुठं ठेवली होती ही 15 वर्षानंतर त्यांच्या स्मरणात असतं. स्मरणशक्ती ताजी असते. पण एक असतं, या व्यक्तींचं पटलं तर पटलं, नाही पटलं तर समोरच्याला उडवलं. म्हणजे आत्ता तुमची हरवलेली फाईल तुम्हाला खात्री आहे समोरच्या व्यक्तीला माहिती आहे, पण ती सांगणार नाही मला नाही आठवत, आता 15-20 दिवस झाले रे, एवढं नाही लक्षात ठेवत मी, ठेवली असेल तिथंच कुठंतरी, शोध की तू ऑफिसमध्ये. लक्षात घ्यायचं, आपण मिथुनाशी वागताना काहीतरी चुकलोय, त्यामुळं तो आता आपल्याला मदत करणार नाही आहे. मैत्री तोडणार नाही, दुखावणार नाही, तुमच्या बरोबरीनं शोधाचं नाटक करेल, पण जिथं फाईल आहे तिथं जाणार नाही, बाकी सगळ्या ठिकाणी हिंडेल. आणि मग शेवटच्या सेकंदाला ज्या वेळेला तुमच्या नरडीला घास येतो आणि आता काय आपलं खरं नाही, त्या सेकंदाला तो फाईल काढून, अरे हे इथं ठेवली होती, सापडली आत्ता घे. ही ट्रिक मिथून चांगल्या पद्धतीनं खेळू शकतो. हां, एक आहे, ही माणसं धडाडी 100% करतात, पण काही काही वेळेला ती अवास्तव ठरते. काळजीही 100% करतात, पण काही काही वेळेला ती अवास्तव असते. हां, एक आहे बुधाचं प्रचंड प्रेम, आणि बुध हा चंद्राच्या जवळकीला असलेला ग्रह, त्यामुळे चंद्राची आत्मीयता या राशीला 100% बहाल असते. त्यामुळं मन एक प्रकारे कणखर असतं. कुठल्याही कसल्याही परिस्थितीत वाट काढत जाणारे जर सापडतील ना, तर ते बुधवाले असतील. हे ज्या वेळेला मी गिरिदुर्ग किंवा ते काय ट्रेक वीक याचे साहसी वीर बघतो ना, त्यावेळेला 90% त्यातले मिथुनेचे असण्याची शक्यता आहे असं मला वाटतं. सत्य असत्य सांगू शकत नाही. पण या ट्रेक्सना किंवा या असे जे जे प्रचंड मोठे सुळके आहेत किंवा आहेत, त्याच्यावर त्याच्या टोकावर जाऊन उभं राहण्याचा आनंद लुटणारी जर कुठली रास असेल ना, तर ती बुधाची आहे. हे खूप वेळेला बऱ्याच जणांना काय बाबा तिथं जाऊन मिळणार आहे, कशाला उगाच जीव धोक्यात घालायचा, ह्या बुधाचा विचार नाही.
तो तिथं जाऊन टेकणार, तिथं मस्त एन्जॉय करणार आणि मग खालती येणार. येस, मी जाऊन आलो तिथं, बाकी काही नसतं. आयुष्याचा रस उपभोगून मेहनत करणं, म्हणजे मेषवाले आयुष्याचा रस उपभोगू शकत नाहीत. ते मेहनत करतात आणि विजय मिळवतात, परत मेहनत करतात, परत विजय मिळवतात. ही बुधाची रास मिथून नुसता विजय मिळवत नाही वाचणार, तो साजरा करणार, एन्जॉय करणार, मग चार पावलं पुढं जाणं. हे त्यांच्या आयुष्याचे टप्पे ठरलेले असतात. मेषेची विजयी घोडदौड असते. शी बुधाची रास. आता हे प्लस मायनस तुम्ही घ्यायचं.